सप्रेम जय भीम. परभणी या ठिकाणी जे सुरू आहे ते थांबायला हवं, ते अत्यंत गंभीर आहे. यामुळे आंबेडकरी चळवळीचं अतोनात नुकसान होत आहे. एखाद्या आंदोलनामध्ये एखाद्या शहरातील, जिल्ह्यातील जवळपास हजारो कार्यकर्त्यांवर, अनुयायांवर जर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार असेल तर अशी आंदोलनं आंबेडकरी चळवळीला मारक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सर्व मानतो, त्यांच्या बाबतीत आपण भावनिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य, विशेषतः संविधान, याला आपण मानतो, त्याच्या बाबतीत आपण भावनिक आहोत. हीच बाब सनातन्यांना माहीत आहे आणि त्याच बाबीला अनुसरून ते आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा हेतू एकदम स्पष्ट आहे. आंबेडकरी चळवळीचं जास्तीत जास्त नुकसान कसं करता येईल ते त्यांचा विषय आहे आणि त्यांना आपण साथ देतोय का असा मला प्रश्न पडतो. आरोपी जाग्यावर अटक करण्यात आलेले आहे. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी त्याला जाग्यावर चोप दिलेला आहे, पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. असं असताना कायदेशीर बाबींची आपण खरं तर वाट बघायला हवी, परंतु भावनाविवश झाल्यामुळे आंदोलनं होतात तिथपर्यंत पण ठीक आहे, परंतु दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला आंदोलनं ठरवली जातात, घोषित केली जातात आणि त्यावेळेला मात्र आंबेडकरी कार्यकर्त्यांचं, जबाबदार कार्यकर्त्यांचं हे प्रथम कर्तव्य आहे की आंदोलन भरकटवू देता कामा नये. मी हे सगळं का बोलतोय याला एक कारण आहे. मी स्वतः आंबेडकरी चळवळीमध्ये गेली पंचवीस वर्ष कार्यरत आहे आणि माझ्यावर स्वतःवर पन्नास पेक्षा अधिक एफ आय आर आंदोलनाच्या अनुषंगाने दाखल झालेले आहेत. मी स्वतः आंदोलनाच्या अनुषंगाने जेल भोगलेली, येरवडा जेलमध्ये मी राहिलेलो आहे. मी माझ्यासमोर अनेक आंबेडकरी कार्यकर्ते या केसेसमुळे उद्ध्वस्त होताना पाहिलेले. मराठवाड्यातला हा विषय असल्यामुळे मी एवढंच एक सांगेल, नांदेडमध्ये जामगा या ठिकाणी जे आंबेडकरी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले होते, भीमा कोरेगाव आंदोलनाचे गुन्हे दाखल झाले होते, तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हे दाखल झाले होते, त्यातल्या सव्वीस जणांना पाच वर्ष ज शिक्षा ठोठवलेली आहे नांदेडच्या न्यायालयाने. ते सर्व लोक औरंगाबादच्या हर्सुल जेलमध्ये गेले होते. एकीकडे केसेस काढले जातात असं सांगितलं जातं, पण केसेस नाही काढल्या जातात. त्याची प्रक्रिया फार मोठी आहे आणि या एका केसमुळे आपलं आयुष्य बर्बाद होतं. विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना पासपोर्ट मिळत नाही, नोकरी करणाऱ्या माणसाला काय चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट मिळत नाही आणि याचा एक गंभीर दुष्परिणाम हा आंबेडकरी चळवळीवर होतो. मी ज्या वेळेला जेलमध्ये होतो विद्यार्थी आंदोलनामध्ये, त्यावेळेला अनुसूचित जातीतले परंतु बौद्धेतर I P S दर्जाचे अधिकारी मला भेटले होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तू बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी, मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी, बाबासाहेबांचा विचार मला कळला आणि मी I P S अधिकारी झालो आणि तू बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी पण आंदोलन करणारा कार्यकर्ता, पण भरकटलेला आंदोलन करणारा कार्यकर्ता आणि तू जेलमध्ये आहे.
मला एक उदाहरण दाखव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेलमध्ये कधी गेले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर किती गुन्हे दाखल झाले? याचं उत्तर निश्चितच नकारात्मक होतं आणि ते मला अंतर्मुख करायला लावणार होतं. तिसरं आणि शेवटचं उदाहरण मी देतो. आठवले नावाचा आमचा एक कार्यकर्ता होता मोहोळ तालुक्यामध्ये, तो पोलीस भरती झाला होता आणि त्याच्यावर ज्या वेळेला व्हेरिफिकेशन झालं त्यावेळेला त्याला सस्पेंड करावं लागलं होतं, त्याच्यावर गुन्हा दाखल करायची वेळ आली होती आणि ती केस मिटलेली असताना सुद्धा नंतरनं या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपल्यावर गुन्हे दाखल होतील अशा प्रकारचं कोणतंही आंदोलन करू नये, एवढंच मी या ठिकाणी बोलेल. आणि शेवट जाता जाता परत एक सांगेल की सोशल मीडियावर बोलणं, व्यक्त होणं फार सोपं आहे, फार सोपं आहे, ते रिचार्जमध्ये होतं, पण ज्याचं जळतं त्याला कळतं. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी ही म्हण लक्षात घ्यावी आणि आपल्या अंगावर गुन्हे दाखल होतील असं कोणतंही कृत्य करू नये, एवढंच आवाहन करतो. जय भीम, जय भारत.